नमस्कार मित्रांनो, फिजिक्स शिका मराठीत या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसाळ सर सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण डिस्कचा इनर्शिया वेगवेगळ्या कंडिशनमध्ये ॲक्सिस ऑफ रोटेशनची पोझिशन चेंज केल्यानंतर काय असतो तो ते पाहणार आहे. याच्या अगोदर आपण रिंगचे चार ॲप्लिकेशन पाहिलेत. रिंगच्या चार ॲप्लिकेशनमध्ये पहिले ॲप्लिकेशन होतं moment of inertia of ring about an axis of rotation passing through center of mass. दुसरे ॲप्लिकेशन होतं moment of inertia of ring about diameter, moment of inertia of ring about tangent perpendicular to plane. आणि चौथं ॲप्लिकेशन होतं moment of inertia of ring about tangent about tangent in its plane. अशी चारही ॲप्लिकेशन त्या रिंगसाठी होते. ती चारीच्या चारही ॲप्लिकेशन कुणासाठी? डिस्कसाठी, बरोबर. त्यातलं आपण आता moment of inertia of disc about center of mass ती तर ॲप्लिकेशन आपलं झालेले, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. जर तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेला असेल तर सर्व व्हिडिओ तुम्हाला भेटतील. आणि आता आपण सेकंड ॲप्लिकेशन पाहणार आहे बघा, moment of inertia of disc about diameter. डिस्कचा inertia आहे पण moment of inertia axis of rotation वरती असतो आणि axis of rotation consider as a diameter, बरोबर. आता काय केले लक्षात घ्या, एक ऍक्सिस आहे जो या डिस्कला परपेंडिक्युलर आहे, बरोबर. दुसरा जो ऍक्सिस आहे तो आहे एक्स ऍक्सिस आणि हा तिसरा ऍक्सिस आहे वाय ऍक्सिस. तर हे तिन्ही ऍक्सिस एकमेकांना परपेंडिक्युलर, हे लक्षात ठेवा. एक्स झेड ऍक्सिस, एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस हे तिन्ही एकमेकांना म्युच्युअली परपेंडिक्युलर या पद्धतीनं. त्याच्यामधला हा जो झेड ऍक्सिस आहे तो प्लेनला परपेंडिक्युलर असतो आणि हा एक्स आहे आणि हा वाय आहे, तर हे दोन्ही एकमेकांना परपेंडिक्युलर, याला पण परपेंडिक्युलर आहेत, फक्त ते प्लेन मध्ये असतात. कशामध्ये असतात? डिस्कच्या प्लेन मध्ये. चला लक्ष द्या, डिस्कचं मास काय मानलंय पण कॅपिटल आर, डिस्कची रेडियस काय आहे कॅपिटल आर, बरोबर, कॅपिटल एम कॅपिटल आर. त्यानंतर I x काय आहे? Moment of inertia of disc about an axis of rotation consider as X axis. त्यानंतर I Y काय आहे? Moment of inertia of disc about Y axis. आणि I Z काय आहे? Moment of inertia of disc about Z axis. म्हणजे या ठिकाणी याला ऍक्सिस मानलं तर डिस्क या पद्धतीनं रोटेट करणार, जर याला मानलं तर या पद्धतीनं रोटेट करणार, बरोबर, आणि याला मानलं तर या पद्धतीनं रोटेट करणार. म्हणजे ऍक्सिस ऑफ रोटेशन बदलला की त्या ठिकाणी मोमेंट ऑफ इनर्शिया बदलतं, रोटेशन बदलतं, मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा काय होतो बदलतो. पण आता आणखी एक गोष्ट महत्वाची बघा, इथं वाय ऍक्सिस आणि एक्स ऍक्सिस हे दोन्ही या डिस्कसाठी काय आहेत? डायमीटर आहेत. काय आहेत? डायमीटर, बरोबर. आणि तिसरा इथं झेड ऍक्सिस बी दिलाय आणि हे तिन्ही एकमेकांना कसे आहेत? परपेंडिक्युलर आहेत. म्हणून या कन्सेप्टमध्ये तुम्हाला पॅरलल ऍक्सिस थेरम वापरता येत नाही. काय वापरावं लागतं तुम्हाला?
Perpendicular axis theorem. कारण तीन ऍक्सिस एकमेकांना कसे आहेत? परपेंडिक्युलर, बरोबर. मग काय आपल्याकडे perpendicular axis theorem? Moment of inertia of a plane lamina about perpendicular axis is equal to the sum of its moment of inertia about two mutually perpendicular axis which concurrent with third axis किंवा परपेंडिक्युलर ऍक्सिस. म्हणजे काय बघा, समजा हा प्लेन आहे आणि हा प्लेनला काय आहे? परपेंडिक्युलर ऍक्सिस आहे. याच्या रिलेटेड या बॉडीचा inertia that is I Z, हा काय बेरजे इतका आहे. कुणाच्या बेरजे इतका आहे? तर हा एक्स ऍक्सिस याच्या इनर्शिया आणि हा वाय ऍक्सिस याच्या इनर्शियाच्या बेरजे इतका आहे. कारण का हे दोन्ही कसे आहेत? प्लेन मध्ये, आणि हा कसा आहे? प्लेनला परपेंडिक्युलर. मग याच्या रिलेटेड मोमेंट ऑफ इनर्शिया या दोघांच्या इनर्शियाच्या काय असतो? बेरजे इतका असतो, बरोबर. आता याच्यामधला जो झेड ऍक्सिस आहे तो कुठून पास होतोय? सेंटर ऑफ मास मधून. कुठून पास होतोय? Centre of mass. मग या सी साठी जो आयसी चा फॅक्टर असतो, moment of inertia about centre of mass of a disc, किती असणार आहे? M R square by two. किती असणार? M R square by two. म्हणजे I Z पण तेवढाच असणार. म्हणून आपण काय लिहिलं इथं? आयसी म्हणजे I Z आहे आणि I Z ची व्हॅल्यू किती येणार? M R square by two, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस हे दोन्ही काय आहेत? डायमीटर आहेत. मग I x आणि I Y पण काय होणार? डायमीटर होणार, बरोबर का? डायमीटरच्या रिलेटेड इनर्शिया म्हणून आपण काय म्हणलं? I D. मग या ठिकाणी I Z ला काय म्हणलं? I C. I x ला काय म्हणलं? I D. I Y ला काय म्हणलं? I D. I D plus I D काय येणार? Two I D. मग हा टू जो आहे तो मल्टिप्लाय इकडे आल्यानंतर काय होणार? डिवाइड. मग I D is equal to काय आलं? I C upon two. But we know that moment of inertia of a disc about an axis of rotation passing through center of mass is mr square by 2. Therefore mr square by 2 upon काय येणार? 2. हा 2 या 2 ला मल्टिप्लाय होईल आणि 2 into 2 काय येणार? 4. मग ID is equal to काय मिळेल? Mr square by 4. This equation 2 gives the moment of inertia of disc about an axis of rotation consider as a diameter. जर आपले व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.